हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपण आपले स्वतःला ओळखतो का हो? स्वतःचे प्लस पॉइंट काय आहे, माझी power काय आहे, माझी ताकद काय आहे, मी काय करू शकतो, मी कोण आहे, हे कळते आपल्याला? बरेच वेळेला कळत नाही. हे आपण ओळखायला पाहिजे. एवढं आपण ओळखलं का नाही, मग आपलं जीवन अतिशय सुंदर आणि मस्त छान होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही तुमचे जवळचे लोकांना शेअर करा. का म्हणजे मला वाटते प्रत्येकजण आपण आपल्याला ओळखत नाही, आपली ताकद ओळखत नाहीये, आपलं strength ओळखत नाहीये, आपली शक्ती ओळखत नाहीये, म्हणून आपण कुठेतरी मागे राहतो. हो, आपल्याला मागे राहायचं नाही. आपल्याला जे सत्य, सत्य म्हणजे आपल्यात काय आहे हे आपण शोधायची कला अवगत करायला पाहिजे. ह्याच्यासाठी नवीन नवीन दृष्टिकोन, नवीन नवीन चॅलेंजेस आपण फेस केले तरी चालेल. आता स्वतः तिथली काय म्हणून मी capacity, स्वतःचं strength, स्वतःचे गुण, स्वतः मध्ये असलेली शक्ती आपण ओळखत नाही म्हणते मी. हो, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, म्हणजे तुम्हाला हे आपण कसं ओळखत नाही हे कळेल. एकदा काय झालं, एका गरुडाचं अंड एक कोंबडींचे अंडेमध्ये पडलं. कोंबडीनं ताई आपलंच अंड समजून त्याला ऊब दिली आणि सगळी पिल्लं बाहेर आली. आणि गरुडाचं पिल्लू पण हे कोंबडीचे पिल्लांबरोबरच मोठं झालं. ताई इथे तिथे घाण खायचं, कोंबडीची पिल्लं किती उडी मारतात तेवढंच तर उडी मारायचं. असं तर मोठं होत गेलं. आणि एक दिवस तो वर उंच गरुड उडताना बघतो, तेव्हा त्याला वाटते मी पण गरुड झालो असतो तर किती छान झालं असतं.
गरुड किती वर उडतो, मी पण असं वर गरुड झेप घेतली असती. अहो, आपले सर्वांचं पण असंच होते. आपण दुसऱ्याला बघताना आपल्याला वाटते, अहो मी पण असं व्हायला पाहिजे होतं, I should have been in his place. पण आपले ताई ती शक्ती आहे, आपण ओळखत नाही. हे बघा, गरुड तो गरुड होता तरी तो कोंबडीचे पिलांबरोबर मोठं झाल्यामुळे त्याला वाटत होतं आपण कोंबडीचंच पिल्लू आहे, त्यामुळे मी गरुड आहे, मी वर खूप उंच उंच भरारी घेऊ शकतो, हे त्याला माहीत नव्हतं. आपल्या सर्वांचं पण असंच होते हो मित्रांनो. आपल्याला आपले गुण माहीत नाही. लोकांच्याकडे बघून आपल्याला वाटते, हो आपण असं व्हायला पाहिजे होतं, माझं काहीतरी चुकलं, त्याचं किती छान झालं असं वाटते. नाही, आपण चुकतो, आपण ओळखत नाही आपले गुणांना, त्यामुळे आपल्याला असं होते. देवानं आपले प्रत्येकाला युनिक बनवलेलं आहे, प्रत्येकाला काहीतरी वेगळं असं दिलेलं आहे. आपण ह्या जगात, ह्या पृथ्वीवर आलोय, ह्याला पण देवानं काहीतरी पर्पस दिलेला आहे, हे आपण विसरतो. एकदा काय झालं, एक मुलगी होती, ती रुटीन होतं तिचं, ऑफिसला जायची यायची, आणि ती का नाही स्वतःला काय म्हणायची, हो मी अशीच आहे, मी काळी आहे, मी काही स्मार्ट नाही आहे, मी काही गुड लुकिंग नाही आहे, माझ्याबद्दल कोणी चांगला विचार करत नाही. ती आणि तिची आई दोघीच राहत होत्या. एक दिवस ती ऑफिसला जाताना तिला एक नवीन हॅटचं दुकान उघडलेलं दिसलं. ती जातीये तिथे, एक छानपैकी हॅट चूज करतीये, डोकेवर घालून बघतीये, हो किती छान दिसते, स्मार्ट दिसते मी म्हणतीये, आणि नंतर बिल पे करतीये आणि येतीये. येताना तिला असं छान वाटलं आणि ऑफिसमध्ये येताना वॉचमन तिला नमस्कार म्हणतो. रोज तो हिला इग्नोर करायचा, तिला वाटतं आज कसं काय हा मला नमस्कार करतो. आणि आपले केबिन पाशी जायला ती हे लिफ्ट पाशी जातीये, लिफ्टमॅन पण तिच्याशी हसतो, hello ma'am how are you म्हणतो. तिला वाटतं आज काहीतरी वेगळंच आहे, जग बदलायला लागलंय. ऑफिसमध्ये पण सगळे हिच्याशी छान वागतात, ही खूप आनंदात असतीये, हिला खूप हलकं हलकं वाटते, खूप आनंदात असतीये. संध्याकाळी येते घरी, डोरबेल वाजवतीये. आईना दार उघडलं. आई म्हणते, आज कसं काय एवढी खुश आहेस, एवढी छान आहे? ती म्हणते, ह्या हॅटची कमाल आहे. आई म्हणते, कुठल्या हॅटची कमाल आहे? डोक्यावर बघते ते नाही हॅट. हिला वाटलं कुठे राहिले, मी ऑफिसमध्ये काढून ठेवले का कुठे ठेवले, पूर्ण आठवण करते. मग तिला आठवते, आपण पैसे पे केले, हॅटचे पैसे दिले आणि तिथेच मी हॅट विसरून आली आहे. आज तिला एवढं छान वाटत होतं, कशामुळे? हा स्वतःवरचा विश्वासामुळे. त्यामुळे आपण बरीच लोक काय करतो, आपल्याला आपल्यावर विश्वास नाही, लोक काय म्हणतात तसे आपण काय म्हणतो त्याच्यावर विश्वास ठेवतो. आपण आपल्यावर प्रेम करत नाही, आपल्याबद्दल आपण काही असं चांगले विचार करत नाही. त्यामुळे कधी स्वतःला लोकाबरोबर कम्पेअर करू नका, बिलकुल कम्पेअर करू नका. शेवटी हे बघा, हे लाईफ म्हणजे एक आरसा आहे. एकदा काय झालं, एका गावात एक ग्लास हाऊस होतं. ते तुम्ही बघितलात की तुमचं रूप दिसते, तुम्ही काय आहे असं दिसते. एक छोटी मुलगी गेली, ती छानपैकी क्लॅप केली, आनंदी होती. तिला तसंच कितीतरी मुली आनंदी क्लॅप करणाऱ्या छान मुली दिसल्या. नंतर एक माणूस आला, तो मनात नको ते विचार काहीतरी घेऊन निगेटिव्ह विचार करत असणारा, तो पण त्याच हॉलमध्ये गेला. त्याला सगळी लोक आपल्यासारखीच दिसली. नको ते विचार डोक्यात घ्यायचे तर हे सगळं हे कशामुळे होते? आपण ज्या प्रकारे जग बघतो तसं आपल्याला परत मिळते. आपल्याला माहीत आहे एक मुलगा कसा गेलेला असतो रानात आणि इको कसं येतो, you are a bad boy म्हणतो तेव्हा परत त्याला you are a bad boy येते. घरी येऊन तो आईला सांगतो, आई म्हणते उद्या तू जाऊन you are a good boy म्हण बघू म्हणून. तसं दुसऱ्या दिवशी जाऊन तो त्याला म्हणतो you are a good boy, तसं तिथूनही गुड बॉय असं येते. हे इको आहे, जे प्रकारे आपण देतो तसंच आपल्याला मिळत असते. आणि का नाही काय होतंय आपल्यात, आपल्यात काय आपल्याला पाहिजे खरा मेन तर आपण विसरतो.
आपल्याला खरा आनंद पाहिजे, पण आपण तो विसरतो, बाकी सगळं शोधत असतो. एकदा काय झालं, एक मुलगी पेट शॉपमध्ये गेली. तिला तिथे पोपट एक आवडलं. तो बोलत होतं पोपट, तिला खूप आवडलं. ती ते पोपटाला घरी घेऊन गेली. त्याला छान असं एक कॅबिन करून दिली आणि ते पोपटाला ते ठेवली. पण तो बोलत नाही. तिला वाटलं दुकानात तर बोलत होता, इथे बोलत नाही. येऊन दुकानदाराला म्हणते, असं असं बोलत नाही. तो म्हणतो, ही शिडी घ्या. तो इथे शिडीवर असायचा. ती नेतीये, ती शिडी ठेवतीये, तरी बोलत नाही. नंतर तो येऊन सांगतीये नाही. मग तो म्हणतो, हा रिंग घेऊन जा. रिंग घेऊन जातीये. मग दुसऱ्या दिवशी येतीये परत दुकानात. काय झालं म्हणतो दुकानदार. ती म्हणते, पोपट मेला. तो विचारतोय, मरायच्या आधी बोलला का काहीतरी तो? ती म्हणतीये, बोलला. काय बोलला? तू मला जेवायला दिलं नाहीस. बघा, बाकी सगळं तिनं दिलं, त्याला जेवायलाच दिलं नाही. आपलं पण असंच आहे. आपण आनंदी राहण्यासाठी आपल्याला देवानं खूप ब्लेसिंग्स दिलेल्या आहेत, त्याचा आपण आठवण ठेवत नाही. किंवा आपण ह्या जगातनं हे आपलं शरीर सोडून जायचं आधी आपल्याला जे काही करायचं आहे, कुठे तीर्थक्षेत्री जायचं असेल, कुठे काहीतरी बघायला जायचं असेल, कुठे काहीतरी घ्यायचं असेल, हे सगळं करायला विसरतो. मग आपल्याला आनंद कुठून मिळणार? आणि आपण मेन चुका करतो एक म्हणजे कंपॅरिझन. आपण लोकांबरोबर आपली तुलना करतो. कधी तुलना करू नका. प्रत्येक माणूस युनिक आहे. माझ्याकडे आहे तर तुमच्याकडे नसणार, तुमच्याकडे आहे तर माझ्याकडे नसणार. आणि एक्सपेक्टेशन ठेवू नका प्रत्येक गोष्टीला, मी त्याला हे दिलं, त्यांना मला हे द्याय नाही. No expectations. आणि जलसी तरी बिलकुल करायची नाही. जलसी केली की काय होते माहिती आहे का? एकदा एक माणूस होता, तो खूप देवाला मागायचा, रोज प्रार्थना करून. एक दिवस देव त्याच्या समोर येतो. देव विचारतो, काय पाहिजे? तसं तो म्हणतो, मला भरपूर काय काय पाहिजे, मी मागितलेलं मला मिळायला पाहिजे. देव म्हणतो, ओके देतो, तू मागितलेलं मी तुला देतो, पण एक माझी पण अट आहे, जे काही मी तुला देतो त्याचे दुप्पट मी तुझे नेबर शेजारी राहतो त्याला देणार. हो म्हणतो. हा विचारतो, देवा एक घर दे. ह्याला एक घर मिळालं, नेबरला किती घरं मिळाली? दोन मिळाली. हा आत्मा जळायला लागला. खरं ह्याला किती पाहिजे होता? एकच घर पाहिजे होतं. खुश असायला पाहिजे का नाही? हां, खुश असायला पाहिजे होता तो. एक घर पाहिजे होता, ह्याला एक मिळाला, पण ते नेबरला दोन मिळाली ना. एक अगदी गाडी विचारतो, BMW गाडी दे. ह्याला एक गाडीच हवी होती, ह्याला एक गाडी मिळते, नेबरला दोन गाड्या मिळतात. हा आणि जळायला लागतो, जळफळाट होते. असं कसं, मी काही मागितलं की त्याला दुप्पट मिळते. मग हा विचार करतो आणि देवाला सांगतो, देवा माझा एक डोळा घे. खूप आनंदी झाला हा, का ह्याचा एक डोळा गेला, ते नेबरचे दोन्ही डोळे गेले. ह्याला आपला एक डोळा गेला ह्याचं दुःख नाही झाला, ह्याला आनंद झाला, त्याचे दोन्ही डोळे गेले. त्यामुळे कधीच कोणावरही जलस व्हायचं नाही. आपल्याला हवं एवढं मिळते ना, ठीक आहे, खुश आहे. आणि काही गृहीत धरायचं नाही, हे असंच होणार तसंच होणार नाही, गृहीत धरू नका. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्याच होतात असं नाहीये. कधी मनासारख्या झाल्या नाही तरी एवढं तुम्ही समजा, देवाचे काहीतरी मनात वेगळं आहे म्हणून त्यांना असं केलंय. आणि जे काही होते तर चांगल्यासाठीच होते. त्यामुळे आपण स्वतःकडे काय आहे हे ओळखूया आणि आनंदी सुखी राहूया. Have a good day.